चा 28 जुलैचा अंदाज दिला होता सूर्यदर्शनाबाबतचा, तर तो अंदाज परफेक्ट खरा ठरलेला आहे आणि चांगल्या प्रकारे उघड पावसाने दिली होती.
हं, हं.
त्यानंतर तुम्ही पुन्हा ऑगस्टमध्ये 1-2 तारखेला पाऊस थोडा होईल असं सांगितलेलं होतं, तर तोही अंदाज अचूक ठरला आहे.
बरोबर.
तर आता यानंतर उघाड कधी मिळेल, म्हणजे सूर्यदर्शनाची गुड News आपल्याला कधी मिळेल?
हं.
म्हणजे बरेच शेतकरी याची वाट बघत आहेत.
चालेल. मागे 28 तारखेला मला तुम्ही एक रेकॉर्डिंग घेतली होती आणि त्या रेकॉर्डिंगच्या माध्यमात सूर्यदर्शनाचाच अंदाज विचारला होता.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर आपण त्या रेकॉर्डिंगमध्ये पुन्हा सांगितलं की 2, 3, 4च्या दरम्यान परत वातावरण बिघडेल आणि एकदा ही जी थोडी वातावरण जी उघड आहे ती पूर्ण बंद होईल.
हो हो.
काही ठिकाणी कामे करता येईल, पण काही ठिकाणी कामे देखील करता येणार नाही. नाशिक क्षेत्रामध्ये सुद्धा 4 ऑगस्टला जोर वाढेल आणि गोदावरी असेल यामध्ये थोडी आवक वाढण्याचे चान्सेस देखील आहेत. त्या मागच्या रेकॉर्डिंगचा मला वाटतं तो अंदाज होता. बरोबर?
हो हो.
आता ही पुढची कंडिशन अशी आहे, बऱ्याच दिवसापासून सूर्यदर्शनाची आस असलेल्या शेतकऱ्यांना आता तुम्ही जसं जसं फोन करता त्याच्या दुसऱ्या दिवशीच मला वाटतं सूर्यदर्शन होते की काय, आणि मॉडेलनुसार तो अंदाज देखील आहे.
हां हां.
उद्या नागपूरपासून सुरुवात होणार आहे सूर्यदर्शनाची. तर मराठवाड्यामध्ये सर्व ठिकाणी उद्या सूर्यदर्शन पाहायला मिळेल, पण याच्यामध्ये काही त्रुटी पण आहेत, काही शंका पण आहेत, त्या देखील आपण बोलणारच आहोतच. तसेच धुळे, नंदुरबार, मालेगाव या भागात देखील सकाळून गोंगारण असेल, मात्र सूर्यदर्शन त्यांनाही होणार आहे. फवारणीयोग्य वातावरण आहे, पण मात्र 90% भागांना फवारणी करता येईल, 10-5% भागांना अधूनमधून हलक्या सरी होऊ शकतात, कारण की एवढी मोठी लेअर एका रात्रीत कमी होणं शक्य नाहीये.
हम्म.
त्याचबरोबर विदर्भ मराठवाड्यामध्ये सूर्यदर्शन उद्याही पाहायला मिळेल, नांदेड वगैरे भागात देखील पाहायला मिळणार आहे. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो नगरपट्टा आहे त्या नगरपट्ट्याला दुपारनंतर सूर्यदर्शन होईल. त्याचबरोबर पुण्याचा जोर आज दिवसभर जास्त असेल, म्हणजे 4 ऑगस्टला नाशिक तसेच अहमदनगर परिसरामध्ये जोर दुपारनंतरही वाढणार आहे. पैठण वैजापूर भागात देखील जोर वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगरला आज 4 ऑगस्टला जोर वाढेल, पण उद्या आज जोर वाढल्यामुळे उद्या ह्या भागात पुन्हा ही लेअर कमी होऊन सूर्यदर्शन जसं जसं दिवस निघेल तसं तसं कमी होणार आहे आणि एक उघाड देखील मिळणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये उद्या सूर्यदर्शन होईल, पण दुपारनंतर 4:30च्या पिरियडनंतर वातावरण हे 90% भागामध्ये पुन्हा पावसाचं तयार होईल. 90% भागांना दुपारपर्यंत 4:30 वाजेपर्यंत उघाड मिळेल, पण दुपारनंतर ह्याच गरमीमुळे आभाळांच्या मोठ्या मोठ्या फळ्या निघतील आणि पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये, नगरच्या बीडच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे, पण ती टक्केवारी खूप कमी आहे, 10-12% आहे. 80% भागामध्ये फक्त बुरबुर आली तर येईल, अन्यथा मोठा पाऊस उद्याही नाहीये. उद्या सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये सूर्यदर्शन होईल, दिवसभर कामे करता येईल आणि दुपारनंतर मात्र 4-5च्या पिरियडमध्ये एक फटकारा सटकारा अशी पद्धतीने कंडिशन आहे. 5 तारखेसारखंच वातावरण हे 6 तारखेला सुद्धा आहे, सेम कंडिशन मध्ये, सेम मध्ये. फक्त 6 तारखेला थोडी मोठी वाढ नंदुरबार, शहादा, मालेगाव या परिसराकडे मिळेल. 7 तारखेला याच्यामध्ये आणखीन दक्षिण महाराष्ट्रामध्ये उघाड मिळेल, पण 7 तारखेला पूर्व विदर्भाला उघाड जास्त प्रमाणात नाहीये, वातावरण पुन्हा बिघडायला सुरुवात त्या भागामध्ये होईल. 8-9 ला उघाड आणि पाऊस दोन्हीची कॉम्बिनेशन असणार आहे, थोडंसं वातावरण ढगाळ होईल. पण जे लागोपाठ लागो कंडिशन होती, जो मुसळधारपणा होता, जो जोरदारपणा होता, त्याला थोडासा गॅप मिळणार आहे. 50% पावसाचा प्रभाव हा 9-10 ला कमी होईल. आणि मागच्या वेळेस आपण खंडाबाबत देखील बोललो होतो, पण खंडाची तीव्रता एवढी नाही हे सुद्धा बोललो होतो, ज्यामध्ये 50% रिव्हर्स आहे. खंड हे नाव का दिलंय, कारण की खंड अल्निनोच्या काळामध्ये तीव्रता वाढते, पानं वगैरे करपतात, पण लानिनाचं वर्चस्व असल्यामुळे यंदा खंडामध्येही 4 दिवसाला, 5 दिवसाला किंवा आठवड्याला पाऊस येत राहणार आहे. जे गावं सोडले असतील त्या गावांना मात्र 8-8 दिवसानंतर पाऊस येईल, अशी ही एकंदरीत हवामानाची प्रणाली आहे.
चालेल सर, म्हणजे आता उद्यापासून सूर्यदर्शन व्हायला सुरुवात होणार आहे आणि अधूनमधून 6 तारखेला 7 तारखेला थोडाफार पाऊस येईल समजा.
हा, आता या अंदाजामध्ये काही जणांना असेही प्रश्न पडले असतील असा माझा अंदाज आहे की सूर्यदर्शन तर आमच्याकडे होतंय आणि ढगाळ वातावरण आहे, मग हे असंच वातावरण उद्या आहे का?
हम्म.
तर बिलकुल नाही.
हा.
उद्या जरा वेगळं वातावरण आहे, स्वच्छ सूर्यप्रकाश दिसणं, परत ढगांची लेअर निघणं, परत ढग पुढे जाणं, परत असं कंडिशन, अशी खेळ हा पावसाचा हे दुपारपर्यंत राहील, म्हणजे ढगांचा आणि सावलींचा, ऊन सावलीचा खेळ.
हम्म.
त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला जर अल्ट्रा सिरस आणि सेक्टेकोलोमाची निर्मिती मॉडेलनुसार मला स्पष्ट दिसते, त्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी जसं की बीड असेल, लातूर असेल, सोलापूरचा काही, धाराशिवचा पट्टा काही, या भागामध्ये गरमीची लेवल वाढल्यामुळे असे पट्ट्यामागे पट्टे निघतील, ते हिंगोली साईडनं क्रॉस करत वाशिमपर्यंत जातील.
हम्म.
त्यामध्ये थोडेसे मुसळधार सरी देखील असू शकतात, पण त्यामध्ये गावांची जी व्याप्ती आहे ती खूप कमी प्रमाणात आहे. उदाहरणार्थ आता हा जो पाऊस पडतोय, आता आजचा जर पाऊस झाला तर बऱ्यापैकी बघायला गेलं तर 90% भागात नाही म्हणलं ते चालतंय, उगा 10-5 10% गावात व्हायला लागलाय, पण 4 वाजल्यानंतर ती टक्केवारी 30-35% भागांमध्ये वाढते.
हम्म. हो हो.
जर उद्याची टक्केवारी सांगायचं झालं तर बीड जिल्ह्यामध्ये 15 ते 20% भागांची व्याप्ती आहे. 80% भागाला नुसता आभाळ दिसेल, उजव्या साईडने किंवा डाव्या साईडने सरकार जाताना दिसेल. एकंदरीत अशी कंडिशन आहे. नेक्स्ट टाइम तुम्हाला खंडाबाबत देखील पुन्हा त्याचे काय बदल झाले काय देखील माहिती देण्यात येईल, काळजी नसावी.